This is Channels Television's breaking news.
दीपनगर येथे पगारवाढीच्या निमित्ताने आभार व आनंद सभा. वेतन वाढल्याने वीज कर्मचाऱ्यांनी फटाके फोडत आनंद साजरा केला. महानिर्मिती, महावितरण व महापारेषण कर्मचाऱ्यांना पगारवाढ करण्यात आली असून मूळ वेतनात 19% वाढ तर सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढ करण्यात आली आहे. कृती समितीच्या प्रयत्नांना आलेल्या यथोचित यशाचा आनंद उत्सवानिमित्त दीपनगर येथे आभार सभा घेण्यात आली. यावेळी सर्व संघटना, सभासद, अधिकारी बंधू भगिनींनी एकमेकांना पेढे भरवून व फटाके फोडत आनंद साजरा केला. त्याचबरोबर सर्व केंद्रीय पदाधिकारींचे मनोभावे आभार मानले. यावेळी केंद्रीय उपसरचिटणीस अनिल लाड, आशुतोष लांबोळे, जयंत जाधव यांनी सभेला सविस्तर मार्गदर्शन केले. प्रसंगी रोशन वाघ यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन बाळासाहेब जावळे यांनी केले होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.
मंत्री साहेबांना पगारवाढ डिक्लेअर केल्यानंतर, मंत्री साहेबांना जर पगारवाढ डिक्लेअर केल्यानंतर परत आपण पगारवाढ करून घेतली, हा इतिहास घडला आहे आपल्या या पूर्ण याच्यामध्ये.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
हे सर्व ताकद तुमची, आमची, सर्वांची आहे. पूर्ण महाराष्ट्रभर या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि सर्व कर्मचाऱ्यांनी साथ दिली. जे आपण आंदोलन केलं पूर्ण महाराष्ट्रभर, त्याची ताकद दिसली, त्याचे फोटो तिथपर्यंत गेले. तेव्हा कुठेतरी या शासनाला, प्रशासनाला, ऊर्जामंत्री साहेबांना फेरविचार करावा लागला. आणि मित्रांनो, आपण हे पगारवाढ परत जास्तीत जास्त 15च्या आपण 19% आलो. आणि ठीक आहे, आपली ते अलाउन्समध्ये आपण थोडं कमी आलो, पण कुठेतरी तडजोड करावं लागते. परंतु मित्रांनो, टोटल जर आपण अमाऊंटचा विचार केला तर 1570पर्यंत आपण कोटीपर्यंत गेलो आहे. आणि एवढी मोठी वाढ, मागच्या वेळेस 950 कोटी होती, तर ऊर्जामंत्री साहेबांचं तेच होतं, अरे मागच्या सरकारनं तुम्हाला 950 कोटी दिली, मी आता 1450 कोटी देतोय. पण तरी आपल्याला ते मान्य नव्हती आणि आपण परत त्याचं वाढ करून 1570पर्यंत आपण ते करून घेतली. हे सर्व श्रेय या सहा संघटनेच्या कृती समितीला आहे आणि हे सर्व श्रेय सर्व <clears throat> कर्मचाऱ्यांना आहे. त्यांनी एकजूट होऊन ताकद दाखवली. हे सर्व श्रेय तुम्हाला जातं. मी जास्त वेळ घेतली. धन्यवाद मित्रांनो.
संयुक्त कृती समितीचा.
धन्यवाद.